राज्यातील सरकारच्या अपयशामुळेच मोदींना महाराष्ट्रात दौरे करावे लागत आहे, अशी टीका काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांनी आपला महाराष्ट्र येथील पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत भाजपावर केली आहे. सत्तावीस जानेवारीला काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत धुळ्यात मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलासह माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी निवडणुकांसंदर्भात आढावा बैठकीसह पदाधिकाऱ्यांचा मेळावा होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत सनेर यांनी दिली आहे. तसेच मार्च महिन्यात राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा देखील गुजरातमधून नंदुरबार नवापूर मार्गे धुळ्यात दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपावर चौफेर टीका केली आहे. या प्रसंगी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर, भगवान गर्दे, राजेंद्र भदाने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.